पाठीमागं वाल ब्लॉक नावाचा एक पार्ट असतो, त्याच्यामध्ये ऑइल सप्लाय करत असतो, तोच पाईप फुटला आहे. आणि मी घातलं होतं व्हाईट टी शर्ट, त्यामुळे मी आता कपडे काढून बसलोय. अशी सगळी लाईफ असते ऑपरेटरची. तिकडे जायचं आणि त्याच्यानंतर पाईप खोलायचा. बरीच धावपळ झाली आज. आव्याच्या मशीनमध्ये पाणी होते म्हणून बरं झालं, जवळ होतं मशीन. माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ॲक्च्युली काल संध्याकाळी लेट आलो घरी मी, सात साडेसात वाजले होते. जेसीबी तिथंच लावलं साईडवरती. आणि आत्ता जाताना आता जवळजवळ सकाळचे साडेआठ वाजलेत. आणि डबा होतोय म्हणून मी थांबलोय, कारण साईडवरती डब्बा घेऊन जाणं इम्पॉर्टंट आहे दुपारच्या जेवणासाठी, म्हणून मी थांबलोय थोडंसं. आणि आज बहुतेक फायनल होईल तिथलं काम, म्हणजे उद्या एक अजून एक नवीन साईट चालू करायची. बरंच मोठा प्रोजेक्ट आहे तो पण, कारण इथं आता मी तर सुट्टीवरती होतो मध्ये पंधरा दिवस आजारी असल्यामुळं, त्यामुळे आता हे ऑलमोस्ट फायनलच झाले. आणि एवढ्या जे सी बी तिथं गरज नाही, सो आपल्या जे सी बीला दुसरीकडे काम भेटते तसं दुसऱ्या साईडवरती घेऊन जाणार आहे मी. पण आत्ता डबा वगैरे झाला की कुणाला तरी सोडायला घेऊन जायला लागेल, नाहीतर मग संध्याकाळी टू व्हीलर घेऊन येताना टू व्हीलर तिथंच राहील आणि जे सी बी घेऊन यायचं आहे मला. मग एकतर टू व्हीलर तिथे ठेवायला लागेल किंवा मग जे सी बी ठेवून नंतर मग जे सी बी आणायला जायला लागेल, असं काहीतरी प्लॅनिंग करून एकतर टू व्हीलर आणायची किंवा मग जे सी बी घेऊन यायचा. पण मी बघणार आहे कोणीतरी मला आदित्य वगैरे जर सोडायला येत असेल तर मी त्याला घेऊन जाणार आहे सोबत. आणि सकाळ आता साईडवरती गेल्यानंतर थोडंसं मेंटेनन्स वगैरे करायचा. आणि काल जो जे सी बी ब्रेकडाऊन झाला तो जर चालू झालेला असेल तर त्याच्या जागी आपल्याला आज दिवसभर तिथं काम करायला लागणार आहे. साईडवरती आलो आत्ताच आणि साईडवरती बाकीचे ड्रायव्हर वगैरे कुणीच आलेले नाही. मी फक्त आज मी जवळच राहिलो आहे, त्यामुळे मी थोडंसं लवकर आलो आहे. पण बाकीचे ड्रायव्हर्स वगैरे म्हणजे ऑपरेटर वगैरे कुणीच नाही. आपलं हे हायवा वगैरे हे सगळं इथं लागलेलं आहे, पण बाकीचं कुणीच आलेलं नाही. सो तोपर्यंत मी मेंटेनन्स वगैरे करून घेतो. आणि म्हणजे ते बाकीचे ड्रायव्हर पण येतील आणि सुपरवायझर पण येतील. कालचे सुपरवायझर आहेत, त्यांनाच माहिती आहे आता आज काय काम करायचं. काल तर मला बोलले होते की त्या साईडला सगळं लेवल वगैरे करायचं आहे, पण आता बघू ते आल्यानंतर समजेल. तोपर्यंत मग बसण्यापेक्षा मग मेंटेनन्स करून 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 घेतो. आणि हे पण थोडंसं क्लीन करायचं आहे. इथं आपली गणपती बाप्पाची मूर्ती होती, हे पण खराब झाले. आणि इथं सगळी ही धूळ बसली, धूळ साफ करायची पण कपडा पण नाही. मग आता कपडा शोधतोय, बराच वेळ झाला. सो ब इथं कुठेतरी आसपास कुठेतरी दुसऱ्या जे सी बीमधून कपडा वगैरे घेऊन हे थोडंसं साफ करून घेतो.
हे डाग वगैरे सगळे बराच वेळ झाले साफ करतोय, पण हे साफच होत नाही, कारण पूर्ण पावसाळा झाला, याला धुतलंच नाही आपण. पावसाळ्यामध्ये परत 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 खराब व्हायचं, म्हणून मी याला धुतलंच नाही. आता ते डाग जे डाग आहेत ते निघायला तकलीफ करतात. इंजिन लेवल वगैरे सगळं, इंजिन ऑइल लेवल वगैरे सगळी चेक केली, ऑइल लेवल प्रॉपर आहे. आता फक्त सुपरवायझरची वाट बघतोय, थोडं ग्रीसिंग करायचं आहे, पण आपला ग्रीसचा जो निप्पल असतो पुढचा पंपाचा तो खराब झाला आहे, त्यामुळं बघा आता तो चेंज करायला लागणार आहे, त्याच्याशिवाय ग्रीसिंग पण होणार नाही. आणि कालचा जो ब्रेकडाऊन झालेला जे सी बी तो इथं उभा आहे. I hope त्याचं काम पण झालं असेल पूर्ण. आपल्याला फक्त ह्या साईडला काल त्याचं बघून मला भीती वाटायला लागली, म्हणून हा वाला जो निप्पल आहे टायरचा आणि हे वाला जे आहे हे प्रॉपर ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. बाकी ऑलमोस्ट जे सी बीला ग्रीस कंटिन्यू थोडं, म्हणजे आता ज्या पिना पॅक झाल्या ज्या एकदम असं ज्या पिनांचं निप्पल वगैरे जे खराब असतात त्यामुळं ते तर नाही ग्रीस मारलं, पण बाकीच्या पिनांना प्रॉपर ग्रीस आहे. फक्त आता खाली जॉईंटला वगैरे इथं खाली जे आपलं मेन जॉईंट असतो त्याला ग्रीस मारायचं राहिलं आहे. आता इथं जे सुपरवायझर आहे त्यांना कॉल केला होता ऑलरेडी, मी काल पण सांगितलं की इथलं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे, तर त्यामुळे आता हे मशीन इथंच ठेवणार आहे. आणि मी आता चाललो बर्लिनकडे, म्हणजे हे जे सी बी आज चालू नाही राहणार, बाकीचे दोन जे सी बी आहेत ते चालू ठेवणार आहेत ते, तर आपलं जे सी बी आज बंद राहणार आहे. मग असं नाही की आपल्याला काम नाही, त्या साईडवरती आपल्या बर्लिनकडे जायचं आहे, तेजस पण आहे तिथं, तिथं काम चालू आहे. सो ते काम मला फायनल करायचं, थोडंसं ड दगड वगैरे बांधकाम चालू आहे त्यांच्यासाठी, सेपरेट वगैरे करून द्यायचे दगड, काही ठिकाणी गोळा करायचे, असं सगळं काम आहे. आता तिथे गेल्यानंतर समजेल त्या साईडवरती काय काम आहे. त्या साईडवरती पण बरेच दिवस झाले मी गेलो नाही, बर्लिन तर बरेच दिवस झाले चालू आहे, पण आता मी तिकडे जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर आज दिवसभर मी बर्लिनवरती राहणार आहे. सो आज पहिल्यांदा ब्लॉगमध्ये तुम्हाला बर्लिन बघायला भेटणार आहे. तेजसच्या घरी गाडी लावली आपली आणि तेजससोबत चाललोय मी आता. दोन दोन गाड्या कशाला घेऊन जायच्या म्हणून तेजससोबत गाडी गाडीवरती चाललोय मी. आणि इथं एक मस्त नदी आहे, येता येता बघ ह्या नदीचा थोडासा नजारा बघायला थांबलो आम्ही ह्या साईडला. आणि आत्ताच रिसेंटली आता गणपती गेले, गणपतीचं विसर्जन झालं आणि मूर्त्या बघा कशा पडल्यात. खरं तर शाडूच्या मूर्त्या वापरायला पाहिजे ना तेजस, शाडूच्या मूर्त्या वापरल्या म्हणजे मग त्या लवकर विरघळतात मातीत, आपलं सॉरी पाण्यामध्ये विरघळतात. म्हणजे असं पी ओ पीच्या वगैरे मूर्त्या वगैरे जर यूज केल्या तर असं सगळं व्हायला जातं.
सगळा कचरा होऊन जातो. आता इथून एक पाच दहा पाच दहा किलोमीटर आहे, तिथे जाऊन आता बर्लिनला चालू करायचं आहे. आणि हा पहिलाच ब्लॉग असणार आहे माझा बर्लिनवरती. मी जे सी बी घेतल्यापासून जास्तीत जास्त एक दोन ते तीन वेळा चालवलं. त्याच्या आधी अश्विन चालवत होता आणि आता दुसरा ऑपरेटर येणार आहे. सो आत्ता मी चालवणार आहे आजच्या दिवस. साईडवरती आलो आहे आत्ताच, बर्लिन तिथं उभं आहे. डिझेल चेक केलं, थोडंसं कमी आहे डिझेल, एक चार पाच बोटच डिझेल आहे, म्हणजे अराउंड एक तीन चार लिटर डिझेल असेल. तर तेवढ्यामध्ये काय चालणार नाही. इथं सगळं हे बांधकाम चालू आहे, त्यासाठी हे खडी हे मटेरियल वगैरे सगळं असं जवळजवळ घेऊन जायचं आहे, म्हणजे त्यांना काम करायला सोपं जाईल. तर आत्ता मशीनला डिझेल घेऊन यायला लागेल, त्याच्यानंतर काम चालू होईल. कारण दोन तीन दिवस झाले तेजस चालवत होता मशीन. तेजस बऱ्यापैकी चालवतो, म्हणजे असं नाही का प्रॉपर चालवतो, पण थोडंफार जेवढं त्याला जमतं आहे तेवढं तो चालवतो. आणि त्या डिझेल घेऊन आल्यानंतर मग काम चालू करणार आहे. आता मी तेजसकडे चाललो आहे, तेजस काय काम करतो तेच बघायचं आहे मला नक्की, म्हणजे काय काम चालू आहे तेच बघायचं आहे. ऑपरेटर जर एक नसेल ना जे सी बीला तर अशी हालत होती सगळी. म्हणजे आता ज्यावेळेस अश्विन होता तोपर्यंत प्रॉपर क्लीन राहायचं मशीन, आता थोडंसं दुर्लक्ष होत गेलं. डिझेल चेक करायचं किती, तीन बोटं डिझेल आहे. आ एवढ्यामध्ये काय डिझेलमध्ये एवढ्या डिझेलमध्ये काय मशीन चालणार नाही. डिझेलचं कॅन्ड आहे इथंच कुठंतरी, झाकण लावायचं राहून गेलं. बर्लिनसाठी आता डिझेल आणायला चाललो आम्ही. कॅन्ड होतं बर्लिनमध्ये, तेजस आणि मी जाणार आहे आता डिझेल आणायला. आणि डिझेल आण आणल्यानंतर मग काम चालू आहे. कारण डिझेल बघितलं मी मागाशीच बघितलं, दोन ते तीनच बोट आहे, त्याच्यामध्ये काहीच चालणार नाही. म्हणजे जरी चालू केलं तर इयर धरेल मशीन, त्यामुळे आधी सगळ्यात आधी डिझेल घेऊन येणार आहे आम्ही. डिझेल घ्यायला आलो होतो आम्ही, आत्ता डिझेल घेतलं आहे, आता परत साईडवरती जायचं आहे आणि तेजसच्या गाडीला पेट्रोल पण टाकायचं. सो डिझेल घ्यायला आलो होतो आपल्या जे सी बीसाठी, आणि त्याचं जे कॅन आहे ते कॅन थोडंसं लिकेज आहे. आता इथं काय कॅरी बॅग वगैरे भेटणार नाही. ही वाली एका कचऱ्याच्या पिशवीतून उचलून आणली, तर कॅन ठेवलेलं आहे. कॅन घेऊन आता साईडवरती जायचं आहे, नंतर मग आता तिकडं राहिलेलं काम कंप्लीट करून द्यायचं आहे.
आता डिझेल घेऊन थोडंसं पुढं आलो आम्ही. ऊन भरपूर आहे त्यामुळे थोडंसं हे कोल्ड्रिंक वगैरे घेतलं तेजसनी, काहीतरी ॲपल ज्यूस वगैरे आहे ते घेतलं आणि पाण्याची बॉटल पण घेतली, कारण साईडवरती पाणी नाही आणि जे पाणी आहे ते फिल्टरचं नाही, म्हणजे साधं पाणी आहे विहिरीचं वगैरे. तर ते पेलं की मला सवय नसल्यामुळे मी थोडंसं आजारी वगैरे पडतो. मग तेजसने आता हे एक बॉटल घेतली, दुपारी जेवण वगैरे करताना काम येईल. डिझेल घेऊन आलो आहे पण डिझेल टाकायला काहीच नाही. आता पाईप आहे, आहे का पाईप? पाईप आहे तिथं एक, तो पाईप कापायचा, त्यांनी डिझेल टाकायचं. एक आहे छोटी बॉटल आहे पण कॅन मोठं आहे, जास्त डिझेल आलेलं नाही, त्यामुळं डिझेल व्यवस्थित टाकता येणार नाही. आणि त्या साईडला पाठीमागे तिथे एक पाईप आहे, तो कट करून आणायला लागणार आहे. जोरात फुक ना. हे बस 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 बस, डिझेल आलं.
दोन लिटर ठेव,
कशासाठी
टँकर लागते.
आता? ज्या डिझेल आणले त्यातून पण दोन लिटर ह्या टँकरसाठी ठेवायचं आहे. डिझेल टाकलं, आता थोडासा पंप मारायला लागणार आहे, कारण पंप मारल्याशिवाय हे चालूच नाही होणार. दोन तीन दिवस बंद होतं बहुतेक.
एवढं याचा कुठं असतो हा पंप मारल्यावर काय होतं?
हां,
चॉक एक प्रकारचा.
चॉक एक प्रकारचा. पकडा कॅमेरा. पंप मारल्याशिवाय चालूच नाही होणार ते.
आता हे कॅमेऱ्यात काय करतोय?
व्लॉग शूट करतोय, व्लॉग व्लॉग.
आई तुझं नाद आहे काय?
साईडवर जे सुपरवायझर आहे त्यांनाच कॅमेरामॅन म्हणून नेमणूक केली. हार्ड जात नाही हो पंप, काय हार्ड जात नाही. डायरेक्ट एकदा स्टार्टर मारून बघतो, झालं ठीक.
भाई पण तुझं नॉलेज बाप रे बाप नॉलेज आहे.
सकाळी जेव्हा आम्ही साईडवरती आलो बराच वेळ गेला आम्हाला जेसीबी चालू करायला. आता प्रॉपर चालू झालं आणि काम पण चालू झालंय. इथं थोडंसं या लेबर लोकांना सिमेंट वगैरे टाकून द्यायचं होतं, ते काम चालू केले. त्याच्यानंतर मला आता सगळे दगड वगैरे लेवल करून द्यायचे, म्हणजे लेवल नाही करायचे, एका ठिकाणी गोळा करायचे. तेजसनी व्यवस्थित सगळं काम समजून सांगितले आणि थोडा वेळ पंप मारायला, मेंटेनन्स करायला बराच वेळ गेला आज आमचा. आत्ताच काम चालू केलं होतं, म्हणजे एक तास दीड तास काम केलं. आणि याचा एक हायड्रोलिक पाईप, जो हायड्रोलिक पंपापासून पाठीमागं वाल ब्लॉक नावाचा एक पार्ट असतो, त्याच्यामध्ये ऑइल सप्लाय करत असतो, तोच पाईप फुटला आहे. सो आता त्याच्यामुळं आता हे वालं जे हे मटेरियल मला सगळं हे करायचं होतं, एकत्र करायचं होतं, ते केलं आणि त्याच्यानंतर लगेच पाईप फुटले. आता तेजस आहे, तेजसची मदत घेऊन तो पाईप खोलून बनवायला लागणार आहे, म्हणजे रिपेअर करून आणायला लागणार आहे, किंवा मग एकतर नवीन तरी आणायला लागणार आहे. आता त्याशिवाय तर काय काम चालणारच नाही. पाईप खोलायच्या आधी थोडंसं जेवण करून घेतो, कारण एकदा पाईप खोलायला चालू केलं की वेळ पण भेटणार नाही आणि नंतर मग सगळे हात वगैरे पण खराब होते. सो तिथे एक झाड आहे त्या टँकरच्या पलीकडं, तिथं बाकीचे सगळे जे सुपरवायझर आहेत, म्हणजे हे साईड दुसऱ्याचे, तर ते जेवायला थांबलेले आहेत.
सो पाण्याची एक बॉटल आणली होती, बरं झालं, फायदा झाला, कारण इथं पाणी पिण्यासारखं नाहीच आहे. डबा पण आणलेला आहे. तिकडे चाललोय आता, जेवण वगैरे करणार आणि त्याच्यानंतर मग पाईप खोलणार आहे. जेवण झालं आत्ताच आणि आता पाईप खोलायचा बघायला लागेल खाली आधी. तेजस वरती जाईल, वरती गेल्यानंतर मी खाली जाऊन चेक करणार आहे. चेक केल्यानंतर समजेल प्रॉपर कुठला पाईप आहे. ऑइल तर तसं बऱ्याच ठिकाणून येत आहे, पण जसं आपण याला घेतलं आहे तेव्हापासून याचं काहीच काम केलेलं नाही. ह्या साईडचं पण बऱ्यापैकी लिकेज आहे आणि पुढं पण लिकेज आहेत. सो आत्ता खालचा एक पाईप लिकेज आहे. सो तेजस चाललं आहे वरती, त्याच्यानंतर समजेल आता कोणता पाईप लिकेज आहे. हा वाला पाईप लिकेज झाला आहे आणि त्या साईडला तिकडे कुठेतरी गेलेला आहे. आता बराच ऑइल वायला गेले, कुठे आहे त्या साईडला गेलेला आहे.
इथे गेला इथं इथे
आता खोलून याला रिपेअर करून आणायला लागणार आहे. आणि मी घातलं होतं व्हाईट टी शर्ट, त्यामुळे मी आता कपडे काढून बसलोय. अशी सगळी लाईफ असते ऑपरेटरची, कधी कधी लय मजा, कधी कधी लय हाल.
मला दाखव ना.
तुला काय दाखवतो, असं झोपून वगैरे काम करायला लागतंय. त्याच्याच पाणा कितीच बसतोय त्याला, चोवीस सत्तावीस
चेक नाही केला. सत्तावीस बसतात
घे चल खोलून.
नाही बघू दे ना. पहिला खालचा पाईप सत्तावीसचा बसतोय,
त्या साईडला बघ,
इकडे सत्तावीसचा असेल. किती जमे सत्तावीसचा बसतोय.
चला खोलून घेतो मी.
बरं बघा ट्रान्समिशन
हा थोडंफार गरमच असतं, त्याला काय नाही होत. आता इथून आम्हाला जवळ चाकण किती किलोमीटर आहे, दहा किलोमीटर लांब जाऊन पाईप बनवून नंतर मग त्याला रिप परत बसवून मग काम चालू करायचं आहे. पाईप एक साईडने खोललाय आम्ही, एका साईडने खोलायला तकलीफ करतोय.
गावात वा मला
काय झालं,
ते दे डिस्टन्स दे. गाणी का बंद केली असते मला काय.
एका साईडने ह्या साईडला पाडा लागत नाही आणि लागला तरी पाईप आडवे येतात आहे. अशी सगळी हालत झाली एकदम बेकार. त्याच्याच त्याला डिस्टन्स लागतोय बघ, तकलीफ देते भरपूर, खोलायला त्रास होतोय. पाईप काय अजून खोलून झाला नाही, एक दोन पाणी एक्स्ट्रा लागत होते. सो ह्या मशीनमध्ये काय पाणी वगैरे नाही ठेवलेलं आपण, कारण आउटसाईडला जेसीबी चालू आहे त्यामुळे काय पाणी वगैरे ठेवले नव्हते. आवे आलेलं आहे, आव्याच्या आव्याच्या मशीनमध्ये आहेत पाणी सगळे. सो आवीसोबत जायचं आणि पाणी घेऊन यायचं, त्याच्यानंतर पाईप खोलायचं आहे. आवीच्या मशीनकडे आलो आहे आत्ताच आणि आता परत इकडून पाणी घेऊन तिकडे जायचं आणि त्याच्यानंतर पाईप खोलायचा. बरीच धावपळ झाली आज. आव्याच्या मशीनमध्ये पाणी होते म्हणून बरं झालं, जवळ होतं मशीन, नाही तर मग परत प्रॉब्लेम झाला असता. मग त्या मशीनकडे जाऊन म्हणजे ब्लॅक पर्लकडे जाऊन पाणी वगैरे घेऊन यायला लागले असते. परत साईडवरती आलोय आता, पाणी वगैरे आणलेलं आहे तिथं. आता आवी पण आहे सोबत आणि आता परत आता खोलायचं आणि त्याच्यानंतर परत चाकणला घेऊन जायचं.
अरे पाणी
ही स्टोरी आता परत चालूच राहणार आहे. उद्या ब्लॅक पर्लला घेऊन दुसऱ्या साईडवरती जायचं, नवीन एक प्रोजेक्ट चालू होतं.
आणि आव्याचं मशीन पण बरेच दिवस झाले बंद आहे, दोन तीन दिवस झाले बंद आहे. आता हे मशीन आम्ही रिपेअर करतो, त्याच्यानंतर उद्यापासून तेजस चालवेल हे मशीन. म्हणजे परवा दिवशी आपला ऑपरेटर पण येणार आहे नवीन, मग त्याच्यानंतर ऑपरेटर आला की मग तेजसला पण बऱ्यापैकी आराम भेटेल. तर आत्ता हे सगळं हे करतो आम्ही आणि आम्ही पण घरी जाणार आहे. आजचा ब्लॉग पण इथंच एंड करू. उद्या आपण दिवसभर त्या साईडवरती काम करणार आहे, नवीन साईड आहे, सो त्या साईडवरती पण भरपूर मज्जा येणार आहे, म्हणजे काम करायला मज्जा येणार आहे आणि तुम्हाला ब्लॉग बघायला मज्जा येणार आहे. सो आजचा ब्लॉग इथंच एंड होते, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Le, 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 le.